साहित्य सख्यातर्फे आयोजित manatlya athvani, madhli sutti नि डब्याच्या गोष्टी. लेखिका sima karve. वाचन स्वर दीपाली कात्रे. माझं शालेय शिक्षण खेडेगावात झालं बरं का. शाळा अगदी चालत 10 मिनिटांच्या अंतरावर आणि सगळीच मुलं गावातली, एकमेकांना ओळखणारी आणि शाळेत मुख्य म्हणजे मुलं मुली एकत्रच शिकायची बरं का. कोकणातलं गाव म्हणजे भात, तांदूळ, पोहे, कुरमुरे हेच पदार्थ. तांदळाची घावणं काय, भाकरी काय, उकड, घारगे, भाजणी वडे, थालीपीठ, सांदण हे आणि असेच पदार्थ खाण्यात जास्त. म्हणजे तांदूळ बेस हो. हां, सकाळ संध्याकाळ त्रिकाळ भातच भात, फक्त वेगवेगळ्या पद्धतीने शिजवलेला. पोळी वगैरे म्हणजे अगदी मुंबईचे पाहुणे आले तर, नाहीतर सणवारी. शाळेला डबा घेऊन जाण्याची अजिबात पद्धत नव्हती. ऐकलं का? आमच्याकडे शाळेला डबा घेऊन जाण्याची अजिबात पद्धत नव्हती. सकाळी शाळेला जाताना तो मऊ भात, पापड, लोणचं, मेथकूट असंच जेवायचं, तोच नाश्ता. कधी रात्रीचा भात उरला तर फोडणीचा भात आणि जोडीला घरची फळं, केळी, आंबे, पपई, चिक्कू, अगदी काकडीसुद्धा. घरचीच फळं अगदी मुबलक. भाज्याही आमच्या परसदारी लावलेल्या त्याच. शाळेची वेळ सकाळी 11 ते संध्याकाळी 5 पर्यंत. घरचा असाच पोटभर नाश्ता करून शाळेत जायचं. डबा वगैरे कुछ नाही. आणि दुपारी 1 वाजता madhli sutti झाली की सगळी मुलं मुली घरी जात पळत पळत पळत. ती वेळ म्हणजे घरातल्या मोठ्या माणसांची रोजची जेवायची वेळ. आम्ही तेव्हाच त्यांच्याबरोबर जेवायचं आणि पुन्हा दुसऱ्या सत्रासाठी शाळेत पळायचं. शाळेत जाताना सकाळ ते मधल्या सुट्टीपर्यंत होणाऱ्या तासांप्रमाणे पुस्तकं वह्या न्यायच्या, म्हणजे काही जड पण नाही हो. मधल्या सुट्टीत घरी आलं की दुपारच्या सत्राप्रमाणे विषयावार वह्या पुस्तकं सोबत ठेवायची. मग त्यासाठी दप्तर वगैरे काही नाही. त्या काळच्या सिनेमात दाखवतात ना तसं अगदी शाळा कॉलेजला जाणारी मुलं नाही का पुस्तकं वह्या हातात घेऊन जायची, तसंच आम्ही तशाच नेत असू. पाण्याच्या बाटलीचं ओझं बरोबर नसायचंच.
एवं गुणविशिष्ट शाळेची madhli sutti व्हायची नाही म्हणायला. आजूबाजूच्या खेड्यातून येणारी मुलं मात्र भाकरी वगैरे शिदोरी घेऊन येत हं. आणि पाणी कुठलं पीत, अहो ते काय शाळेतल्या माठाचंच नाही का. बरं, पुढे नोकरीला लागले तेही मुंबईत. मग पहिल्यांदाच तो पोळी भाजीचा डबा बरोबर आला. तरी तेव्हाही पाण्याची बाटली बरोबर नसायची. काही विशिष्ट सणवार असला, अगदी म्हणजे बघा दीपपूजा, श्रावणामधला श्रावणी शुक्रवार, नागपंचमी असे सण असले तर त्या दिवशी जे नैवेद्याला केलं असेल ते गोडधोड डब्यात असायचं. मी माझ्या बहिणीकडे नोकरीसाठी राहत होते तेव्हा तीही शाळेत शिक्षिकाच होती, त्यामुळे तिलाही डबा न्यावा लागे. आता लग्न झाल्यावरही तीच प्रथा. पण पुढे मुलांच्या शाळा सुरू झाल्या आणि त्यांचं अगदी मॉन्टेसरीपासून डबे सुरू झाले बघा. घरी केलेलंच डब्याला आणलं पाहिजे हा शाळांचा अट्टहास असायचा हो. आणि मग मात्र यांना पाण्याची बाटली द्यावी लागे. मुलांना चौथीपर्यंत बेबीसिटरकडे ठेवून ऑफिसला जावे लागले. मग त्यामुळे त्यांचे तिथले डबे, खाऊ, दूध, दिवसभराचे कपडे सगळं सोबत असायचं. तेव्हापासून हे आणखीचे डबे सुरू झाले. पुढं मुलं मोठी झाली आणि त्यांची आवड बदलली की पोळी भाजी रोज काय देतेस गं आई? <laughs> पोळी भाजी रोज न्यायला कंटाळत, मग त्यांच्यासाठी आता वेगळं नको का करून द्यायला. मग झालं श्रीखंड, कधी डाळिंबाची उसळ, भरली वांगी असं काही बरोबर असेल तर पोळी भाजी नेत असत. आता दोघंही कॉलेजला सायन्सला असल्यामुळे दिवसभर कॉलेज, मग डबा न्यायला लागायचा. पण मुलं काय आणि आपण काय, रोजच पोळी भाजी डब्यात नेणं थोडं कंटाळवाण्याचं नाही का. मग सगळ्यांच्याच पोळी भाजीला कधीतरी चाट देऊन बरोबर खास पदार्थ असायचा. तेव्हा प्लॅस्टिकच्या डब्याचं फॅड नव्हतं हं, स्टीलचेच डबे वापरले जात. पण मुलं लहान असताना तर शाळेत, बसमध्ये कुठेही डबे विसरून येत. एकदा असं लागोपाठ तीनदा झाल्यावर मात्र ॲल्युमिनियम, प्लॅस्टिक याचेच डबे आणावे लागले. मग काही वेळा सुट्टीच्या दिवशी ती परिचित भांडी <laughs> हो की नाही अशी साद सुट्टीच्या दिवशी दुपारी कानावर आली की अगत्याने त्या भांडीवाल्याला किंवा भांडीवालीला बोलवायला जायचं. जुन्या कपड्यांच्या बदल्यात तिच्याकडून काहीतरी म्हणजे विशेषतः डबेच घेतले जायचे बघा. आधी तिने भांड्याची टोपली खाली ठेवली की तिला थंडगार पाणी प्यायला द्यायचं. तोपर्यंत तिच्या टोपलीतली भांडी, विशेषतः डबे हेरून ठेवायचे.
मग आपले कपडे पुढे करायचे. साहजिकच ती अगदी छोट्या गाळण्या बशीपासून सुरुवात करायची, कारण तिला आपले कपडे नेहमीच कमी वाटायचे ना, आणि खूप दिले असं आपल्यालाही वाटायचं. अखेर आपल्याला हवं असलेलं भांडं घेईपर्यंत तिला एक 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 कपडा वाढवत जायचा बरं का. तिच्याबरोबर घासाघीस करणं म्हणजे एखादा बिझनेसमन काय करेल अशा थाटात असा तो घासाघीसचा प्रकार. आपल्याला हवा असलेला डबा मिळवायचा, याचंही स्किल लागतं बरं. तर अशा प्रकारे मी एकावर एक अशा 3 खणांचा टिफिन कॅरियर घेतला होता. या डब्याचा उपयोग विशेषतः सहलीला जाताना, म्हणजे कोणाला खास डबा पाठवायचा असेल तेव्हा, नाहीतर मग हॉस्पिटलमध्ये जर कोणी ॲडमिट असेल तेव्हाही चांगलाच उपयोग व्हायचा. आता काही कंपन्यांमध्ये सकाळच्या नाश्त्यापासून दुपारचं जेवण, चहा सगळंच मिळतं की हो. काही शाळा मुलांनाही आता जेवण नाश्ता देतात. असं असलं तरी रोजचं बाहेरचं खाऊन कंटाळलेल्या लोकांना घरचा डबा नेणं श्रेयस्कर वाटतं, खरं नाही का? काय पटतंय ना?